अरे शेतकऱ्याच्या मंडळीकडे दोन पळ्या सुद्धा नसत्या तो त्या मंगळसूत्राच्या, ती सुद्धा पेरायच्या टायमाला कोणत्या तरी बँकेकडे गोल्ड लोन काढायला दिलेला असतात. सोयाबीनचा भाव पडला की त्याचं बी नीटनेटकं होतंय, मोडीत काढून पुन्हा ते पैसे भरावे लागते. ही परिस्थिती आमच्या शेतकऱ्याच्या मंडळीची, शेतकऱ्याच्या बायकोची. आणि आज त्यांचं नेतृत्व करणारी माणसं जर निर्लज्जासारखं साडेतीन किलो सोनं माझ्याकडे आहे म्हणून दाखवत असते, विचार तुम्ही करायचा आहे बाबा, तुम्ही करायचा आहे. आज या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर मला पुढच्या गोष्टीकडे यायचंय. मी संपर्कात आहे का? आहे. मी तुमच्या कामाला पडतो का? पडतो. मी आता मला विचारते ठळक काम सांगा, ठळक काम सांगा, ठळक काम सांगा. अरे डॉक्टर पाटील नऊ ते चौदा खासदार होतं का नव? होय, काही सरला? अरे खासदार होतं किती? नऊ ते चौदा किती बारे आलं? नऊ ते चौदा किती फोन उचललं? नऊ ते चौदा कितीदा लोकांनी लोकांचं काम केलं सांगा बरं. तुम्हाला सांगतो, माझ्या इतकं बी जर काम केलं असतं तर त्या मोदी लाटीत सुद्धा डॉक्टर पाटील दोन हजार चौदाला निवडून आला असतं, जर माझ्या इतकं काम केलं असतं तर. का लोक तुमचं काम बघते, लोकाला जर तुमचं काम पसंत पडलं, आज माझ्या विरुद्ध एवढ्या शक्त्या असताना सुद्धा माझ्या बरोबर इतकी सामान्य जनता एवढ्या ताकदीने उभी आहेत बांधवांनो, मला कुठली नाही. मला विचारलं जातंय साहेब तुम्ही काम काय केलं? मला आपल्या सगळ्याला प्रामाणिकपणे सांगायचंय, धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मला फक्त अडीच वर्ष त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचा काम खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. अडीच वर्षात दीड वर्ष कोरोनामध्ये गेलं. कोरोना झाल्याच्या नंतर सुद्धा, कोरोना काळात सुद्धा तुमच्या कोरोना निघालेल्या पेशंटच्या प्रत्येक गावात हा ओमराजे हजर होता. ज्या पेशंटला व्हेंटिलेटरचं बेड लागायलंय त्याला व्हेंटिलेटरचं बेड, ज्याला ऑक्सिजनचं बेड लागायलंय त्याला ऑक्सिजनचं बेड. जेव्हा ऑक्सिजनचे बेड कमी पडले तेव्हा स्वतःच्या मंगल कार्यालयात मी पन्नास ऑक्सिजनचं बेडचं रुग्णालय त्या ठिकाणी सुरू करणार आपण हाच ओमराजे होता. मला तुम्हाला विचारायचंय, कोरोनाच्या काळामध्ये तुमचं सुख दुःख बघायला, तुमची अडचण बघायला, त्याचं नियोजन बघायला तुमचा इथला आमदार तरी आलता का हो? राणा पाटील आलता का? अर्चनाताई आलत्या का? मल्हार पाटील आलते का? डॉक्टर पाटील आलते का? आलता कोण फक्त? बाबांनो, त्या कामाचीच ही परतफेड आहे. त्या अडीच वर्षामध्ये दीड वर्ष कोरोनामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा एक वर्षात मी धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय साडेसातशे कोटीचं धाराशिवला मंजूर केलं, चालू केलं. तिसऱ्या वर्षाचे ऍडमिशन चालू आहे. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं धाराशिवच्या मेडिकल कॉलेजमधनं त्या ठिकाणी बाहेर पडतात. हे माझं पहिलं ठळक काम. दुसरं, आपल्या माहितीसाठी आरडीएसएस नावाची केंद्र सरकारची योजना आहे. एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये खर्च करून आपण औसा तालुक्यामध्ये जवळपास पाच ते तीस केव्हीचे नवीन सबस्टेशन करतोय. त्या सबस्टेशनची नावं आहेत बोरफळ, आशिव, उजनी, याकतपूर, लिंबाळा दाऊ. सात ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आपण त्या ठिकाणी करतोय. नागरसोगा, जवळगा पोमादेवी, रोसा, तपशे चिंचोली, येळी, लामजना, कारला आणि दोन सबस्टेशनचं क्षमता वाढ आपण करतोय, किल्लारी आणि एम I D C Ausa. त्याचबरोबर तीनशे सत्तावन्न वैयक्तिक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर सुद्धा आरडीएसएस या योजनेतनं, ज्याचा त्या योजनेचा अध्यक्ष त्या जिल्ह्याचा खासदार असतो, केंद्र सरकारची योजना आहे, हे मंजूर करून मी पूर्णतः एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयाचा निधी त्याच्यासाठी मंजूर करून घेतलाय. पुढच्या दोन वर्षात हे काम झाल्याच्या नंतर लाईटच्या बाबतीत तुमच्या कुठल्याही भागातल्या शेतकऱ्याला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे माझं दुसरं काम. क्रमांक तीन, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून एकशे चौदा कोटी रुपयाचे रस्ते आपण मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. खासदार निधी दोन कोटी एकोणचाळीस लक्ष रुपये मी माझा खासदार निधी या औसा तालुक्यासाठी दिलाय आणि माझा शंभर टक्के खासदार निधी मी खर्च केलेला आहे. कुणाला काही शंका असेल तर तिन्ही जिल्ह्याच्या कलेक्टरला पत्र देऊन माहिती घ्या. माझा एक पैसा जरी शिल्लक असेल तर ओमराजे आताच तुम्हाला पाठिंबा देऊन घरी जाऊन बसल आणि एक पैसा जर शिल्लक नसेल तर जी माझ्यावर खासदार निधी शिल्लक राहिला म्हणून आरोप करते त्यानं घरी जाऊन बसावं, ही सुद्धा माझं आव्हान आहे. तीस चोपन्न पन्नास चोपन्न मधनं नऊ कोटी सोळा लाख, जनसुविधेमधनं दोन कोटी बहात्तर लाख आणि दिव्यांग बांधवासाठी जवळपास चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य सगळ्यात पहिल्यांदा ही योजना या भागात राबवणारा मी पहिला खासदार आहे. एकोणीसशे शहात्तर ला अलिम्कोची स्थापना झाली. सामाजिक न्याय विभाग आणि अलिम्को शहात्तर पासून साहित्य वाटवतंय, पण दोन हजार एकोणीस पर्यंत एकाही खासदारानं वाटप केलं नाही. मी कानानं ऐकायची मशीन असल, तीन चाकी तुमची साधी सायकल असल, तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल असल, तुमचं त्या ठिकाणी कमोड चेअर असल, व्हील चेअर असल, कृत्रिम पाय असल, कृत्रिम हात असल, तुमची स्मार्ट स्टिक असल, तुमचा स्मार्टफोन असल, या सगळ्या दिव्यांग लोकांचं साहित्य चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं एकही पैसा त्या माझ्या अपंग बांधवाचा खर्च न होता मी माझ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांना वाटप केलंय. हे सगळं का सांगितलं? तुम्हाला वाटलं असेल ओमराजेनं काम का सांगायले, कवा सांगत नाही, सांगत नव्हतो. त्याचं कारण असं आहे की बांधवांनो, तुम्ही मला निवडून दिलाय, हा जो काही निधी खर्च केलेला आहे सगळा, तो सगळाच्या सगळा निधी कुणाच्या पैशातून आलाय? मी काय माझी गोवर्धनवाडीची जमीन विकून नाही दिलेलं. आणि अभिमन्यू पवार साहेब सांगत असतील हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले, त्यांनी कुणाची बापजातीची इस्टेट विकून आणून दिलेली नाही. पैसे कुणाचे? पैसे कुणाचे? जनतेचे. अरे तुम्ही टॅक्स भरता, तुम्ही जीएसटी भरता, सदरा घ्या टॅक्स, पॅन्ट घ्या टॅक्स, चष्मा घ्या टॅक्स, मोबाईल घ्या टॅक्स, अरे माणूस वर गेल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी.
मग पैसे तुमच्या माध्यमातून जमा केलेले तुमच्यासाठी जर खर्च केले तर उपकाराची भाषा पाहिजे का कर्तव्याची? कर्तव्याची भाषा पाहिजे. म्हणून ओमराजेनं कधी सांगितले नाही. पण त्याचा अर्थ ही नालायक मंडळी असं काढायला लागले की ओमराजेनं पाच वर्ष ज्या कंटामीतच घालवले, ओमराजेनं काही काम केलं नाही, म्हणून त्यांना ठोकून काम सांगायचं होतं. म्हणून ही कामं मी तुमच्या सगळ्याच्या समक्ष त्यांना आवर्जून सांगितली, हे बी त्यांना समजून सांगितलं. अजून काम आहे, बऱ्याचशा गोष्टी मला बोलता येतील, मी का सांगत नाही? आणि माझं कर्तव्य आहे, माझ्या काय बापाच्या घरची इस्टेट टिकून देत नाही मी, म्हणून सांगत नाही. पण स्वतःच्या बापाची इस्टेट टिकून आणल्यावर काही लोक आव्हान आणून त्या ठिकाणी विकास कामं करतात, त्यांचा मात्र बंदोबस्त ताबडतोब करणं गरजेचं आहे, हे सुद्धा मी आवर्जून सांगतो. आज मला आपल्या सगळ्याला विचारायचंय, मराठा आरक्षण जरांगे पाटलांचं आंदोलन झाल्यावर लोक आरक्षणावर बोलायला लागले, पण मराठा आरक्षणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाल्यावर तामिळनाडू सरकारचं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडून अठ्याहत्तर टक्केला गेलेलं आरक्षण केंद्र सरकारच्या ॲफिडेव्हिटमुळे जर टिकत असेल तर त्याच पद्धतीनं आताच्या केंद्र सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबतीत तशाच प्रकारचं ॲफिडेव्हिट द्यावं आणि महाराष्ट्रातलं मराठाचं आरक्षण टिकवावं, जेणेकरून मराठा आणि ओबीसी वाद होणार नाही, हे ठणकावून सांगणारा एकमेव खासदार होता ओमराजे. त्या दिवशी कुठेही मराठा आंदोलन नव्हतं तरी सांगितलं. त्याच्यानंतरच्या काळात सहा वेळेस हा विषय मी लोकसभेत लावून धरला. लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा मागणी करणारा अख्ख्या देशातला एकमेव तुम्ही निवडून दिलेला ओमराजे हा खासदार आहे, हे सुद्धा मला लोकसभेत मी अभिमानानं सांगितलं, हे सुद्धा मला या ठिकाणी नमूद करायचंय. त्याचबरोबर धनगर समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, हेही विषय मी लोकसभेत मांडले. आता मला तुमच्या सगळ्या मंडळीला विचारायचंय, खासदाराला जे जे काम करणं गरजेचं आहे, नदी जोड प्रकल्प करावा म्हणून मागणी करणारा सुद्धा हाच तुमचा खासदार. माझी भाषण बघितलेत का बांधवानो? हे माझं काम आहे. आता ह्या कामाच्या नंतर मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की आताच्या मोदी साहेबाचं काय आमचं वाकडं नाही, पण मोदी साहेब जी बोलले त्या पद्धतीनं वागणं गेले. कसं भाई और बहनों, शेतकऱ्याचा उत्पन्न दुप्पट हुआ का नहीं दो हजार बाईस को? अरे हुआ म्हणा की अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन साडेचार हजार आलं का नाही? का आलं? सोयाबीन केंद्र सरकारनं आयात केली. एका क्विंटलला साडेसहा हजाराचा झटका बसलाय. किती? साडेसहा हजाराचा. मला तुम्हाला विचारायचंय, दीड दीड लाख रुपयाचं नुकसान पाच एकरच्या आजच्या शेतकऱ्याचं झालं, दीड दीड लाख. आणि पारावर बसून चर्चा करते चार महिन्याचं दोन हजार आलं का नाही म्हणून.
बांधवांनो, याचा विचार करा. आज कांदा उत्पादक शेतकरी आहे का तुमच्या गावात? त्या कांद्यावाल्याला विचारा. निस्ती माहितीची लोक प्रचाराला येऊ दे, नाही कांदा फेकून आणली तर मला सांगितले त्यागून गेली. बिस्लेरीच्या बाटलीचा भाव वीस रुपये लिटर आहे, गायच्या दुधाचा भाव शेतकऱ्याचा चोवीस रुपये लिटर आहे. कसा जगल शेतकरी, कसा जगल? उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण नांगरटीचा भाव दोन हजार चौदाला आठशे रुपये एकर होता, आता दोन हजाराच्या खाली कोण नांगरणा गेले. डीएपीच्या पोत्याचा भाव चारशे रुपये होता, आता चौदाशेच्या खाली डीएपीचं पोत मिळत नाही. सोयाबीनच्या बियाचा भाव दोन हजार चौदाला दोन हजार रुपये होता, आता चार हजाराच्या खाली मिळत नाही. मग उत्पन्न दुप्पट झालं का उत्पादन खर्च? खर्च दुप्पट. मला तुम्हाला विचारायचंय, भाई और बहनों, महंगाई कम हुई का नहीं हुई? हुई म्हणा. अरे हुई की. चारशेचं सिलेंडर अकराशेला गेलं, साठ रुपयाचं डिझेल सत्त्याण्णव रुपयाला गेलं, सत्तर रुपयाचं पेट्रोल एकशे पाच रुपयाला गेलं. महंगाई कम हर टाळ्या. भाई और बहनों, ना खाऊंगा ना खाने, लेकिन सत्तर हजार करोड़ का घोटाला करने वाला अजित पवार मेरे बोकांडी पे लूंगा. अरे काय लावलंय? ईडीची नोटीस देत आहो. नवाब मलिक, हसन मुश्रीफ अजित पवार गटात गेले की चौकशी पण, भावनाताई गवळी, प्रताप सरनाईक शिंदे गटात गेले की चौकशी. मला तुम्हाला सांगायचंय, आता पुढारी सुद्धा ईडीचा धाक दाखवून त्या ठिकाणी त्यांच्या पक्षात न्यायचं काम होत आहे. ईडीचा धाक दाखवून मला वाटतंय आमच्यासारखी प्रामाणिक माणसं बरी. अरे आम्ही प्रामाणिक आहेत, इमानदार आहेत, म्हणून ईडीच्या बापाला आम्ही घाबरत नाही, ठामपणे उभे आहेत आज तुमच्या सगळ्याच्या समक्ष, आणि घाबरणार बी नाही. माझं आपल्या सगळ्याला विनंती आहे, आंबेडकरी जनतेला विनंती आहे बांधवांनो, उद्याच्या सात तारखेच्या निवडणुकीत या पुढच्या पैसेवाल्या लोकांनी तीन तीन चार चार कोटी रुपये देऊन वंचितचा उमेदवार उभा केलाय, चार चार कोटी रुपये देऊन एमआयएमचा उमेदवार उभा केलाय. उद्देश एकच आहे, विरोधी पक्षाच्या मताची मतं खायची आणि यांना निवडून येऊ द्यायचं नाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर वाचवायचं असेल तर जबाबदारी आंबेडकरी जनतेची सगळ्यात पहिली येते. बांधवांनो, मला तुम्हाला आव्हान आहे की ह्या बाबतीत योग्य असा प्रकारचा निर्णय घ्या. ही जर पुन्हा सत्तेत आली तर लोकशाही राहील ना संविधान राहील ना मताचा अधिकार राहील, याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून फक्त एक क्लिप मला तुम्हाला दाखवायची, एकच क्लिप. माझा हलगी भरणा एक एक काय नाही अडचण.
ही त्यांचा फॉर्म भरायला गेलेला माणूस आहे बरं का. हो, ही माणूस त्यांचा फॉर्म भरायला गेलाय. गमजा कुणाचा घातलाय? राष्ट्रवादीचा, टोपी राष्ट्रवादीची. त्यांच्या ह्याच्यात हलगी वाजवायला गेलाय. काय म्हणते ते ऐका,
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
अं, खंदानी पक्ष शरद पवारचा.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
त्याच खासदार शहर ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे किती येईल की कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या, ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
कोणते राष्ट्रवादी? बर, यावेळेसला महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, आमच्याकडे इथे ओमराजे चालला पाहिजे.
काँग्रेस चालला.
राम नाही त्याची. हा, ओमराजे चालणार नाही, मग नाही येणार आहे. वाघ आहे ती. अहो, नुसता साधा फोन जर केला, मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलतोय ती. हा, मोटरसायकल. हा मग ओमराजे चालणार आहे इथं. हा मग दोघं पाचशे रुपये हजेरीनं माणसं आणलेली आहे ती. पाचशे रुपये हजेरीनं हे आणली, ह्यांनी आणली.
तुम्ही अंदाज नाहीये का?
कशी गंमत आहे. पाचशे रुपये हाजरी कमवणारा माणूस त्याच्या घरी पैसेवाली रात्री गेली टोळधाड, त्याला दाब देते, तुला दोन लाख रुपये देत आहो, तू फक्त म्हण ओमराजेनं आपल्याला मुद्दाम म्हणायला लावलंय. हे म्हणला, तुझ्या पैशाची हलगी तुझ्या रॅलीत वाजवून आलोय, आता तुझा काही संबंध नाही म्हणला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला मताचा अधिकार दिलाय आणि माझं मत ओम राजेला टाकणार म्हणला. मला सांगा, पाचशे रुपये कमवणारा गरीब माणूस जर दोन लाखावर लात मारित असेल तर अब्जाधीश झालेल्या नेते मंडळीने ईडी सीबीआयला न घाबरता या भाजपच्या विरोधात रणांगणात उतरायला पाहिजे, संघर्ष करायला पाहिजे, लढायला पाहिजे. बांधवांनो, माझी आपल्याला विनंती आहे, उद्याच्या सात तारखेला माझं चिन्ह काय, चिन्ह काय माझं सांगायचंय की आता आमच्या पुढची बी माणसं आहेत, आता पुढच्या माणसाचं बी तुम्हाला माहित असलं पाहिजे, चाळीस पंचेचाळीस वर्ष मंत्री असलेली माणसं आहेत आणि त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात आमच्या धाराशिव जिल्ह्याचा काय फायदा झाला तर आमचा धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीन ला गेला, आमच्या जिल्ह्याचा फायदा झाला. आणि जे मंत्री म्हणून राहत होता ती मंत्री मात्र जेव्हा खासदारकी लढविली दोन हजार नऊ ला, तेव्हा ती खासदार म्हणून देशातल्या श्रीमंत खासदाराच्या यादीत मात्र वरच्या नंबरला गेला. मग त्या पंचेचाळीस वर्ष मंत्रिपदाचा फायदा जिल्ह्याला झाला का डॉक्टर पाटलाला झाला याचा विचार बी तुम्ही करणं गरजेचं आहे. लातूर एकोणीसशे त्र्याऐंशी पतूर आमच्या तालुका होता, तुम्हाला माहिती आहे का नाही? त्र्याऐंशी ला जिल्हा झाला. आज लातूरकडं आणि धाराशिवकडे बघितल्यावर कोणता जिल्हा पुढे गेल्यानं दिसतोय हो?
आम्हाला विचारते ती लोक, आमच्याकडचे लोकांना हाट म्हणून विचारित असतो मी. अय म्हणलं लातूर कसं दिसतंय, पुढे गेलं काय गेलं, आधी तर इलासराव होती की म्हणते, आणि आपल्याकडे काय कळाल ती का म्हणते याला. बांधवानो, शेवटी विकासाची दृष्टी असणारं नेतृत्व जिल्ह्याला असावं लागतं, तरच जिल्ह्याचं त्या ठिकाणी भरभराट होती. जर पायात पाय घालून पाडणारं नेतृत्व असतं तर जिल्हा कधीही उन्नती करू शकत नाही. स्वतःचं घर भरायची जिथं मानसिकता असते ती माणसं कधीही सर्वसामान्य माणसाचं हित करू शकत नाही आणि त्याचंच हे उदाहरण आहे. आज मला आपल्या सगळ्याला नम्रपणे विचारायचं आहे की चाळीस पंचेचाळीस वर्ष डॉक्टर पाटलाला, पाच वर्ष राणा पाटलाला वर्गात सुद्धा कधी मास्तरनं मॉनिटर केलं नसेल, पण पवार साहेबांनी डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आमदार नसताना मंत्री केलं. त्या पवार साहेबाला एका रात्रीत सोडून पवार साहेबाबरोबर गद्दारी करून मंत्रिपदाच्या काळात हाणलेलं गबाळ ईडी पासून वाचवण्यासाठी एका रात्रीत माणसं भारतीय जनता पार्टीत गेलेली ही पुढची आहेत. मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे की पंचेचाळीस वर्ष मंत्रिपदाचं काही त्यांना सोयीसुद्धा वाटलं नाही, त्याच्याबरोबर गद्दारी करताना काही वाटलं नाही, ज्यांनी मतदान टाकलं त्या मतदाराशी गद्दारी करताना काही वाटलं नाही, आपसूक निसूक भारतीय जनता पार्टीत ती माणसं गेली. आता मला सांगा, पवार साहेबाच्या घड्याळाकडून भाजपमध्ये गेली, तुम्हाला कारण सांगितलं विकासाचं, पण खरं कारण होतं ईडी पासून गबाळा वाचवायचं, तिथं गेली. आता ईडीला भाजपला विकास जमला नाही का? लगेच त्या भाजप पासून कुठल्या पार्टीत गेली ते आता हांगा असं आता टप्पा बराबर पडला. ही उत्तर बरोबर आहे, चोरलेलं हाणलेलं घड्याळ. आता घड्याळाकडून कमळाबाईकडे जाताना विकास, कमळाबाईकडून परत अजित पवाराच्या चोरलेल्या घड्याळाकडे येताना विकास. खरंच विकास असेल का यांचं कारण? विकास नाही. मकरंद अनासपुरेचा शिम्मा आहे बघा, त्याच्यात म्हणतोय देवा देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. देव प्रसन्न होतोय, याला आमदार करतोय. ही इतकं चाबरं असतंय ह्यांच्यासारखंच, जातोय सोन्या नावाचं पोरग हुडकतय, त्याला टोपी घालतोय, त्याची टोपी काढून देवाला घालतोय. ते म्हणते टोपी, ती सोन्याची टोपी आणि डॉक्टर पाटील कुटुंबाचा विकास ह्याच्यात काही फरक नाही. पहिला मुद्दा हा. दुसरा, ज्या लोकांनी पवार साहेबांबरोबर गद्दारी केली आणि भारतीय जनता पार्टीत गेले त्यांच्यापेक्षा हा ओमराजे बरा. उद्धव ठाकरेंनी मला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं. माझ्या पक्षाचं नाव जात होतं, माझ्या पक्षाचं चिन्ह जात होतं, माझ्या पक्षाची सत्ता जात होती आणि पल्याच्या टुप्यात गेलं तर पन्नास खोके मिळत होते. पण त्याच्यावर लात मारून त्याच्यावर लात मारून इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबाच्या माग निष्ठेनं उभा असलेला ओमराजे तुम्हाला निवडायचंय बांधवांनो. आता तुम्ही ठरवायचंय की जी लोक पक्षाशी गद्दारी करते, पक्ष प्रमुखाशी गद्दारी करते, तुमच्या मताशी गद्दारी करते, ती लोक तुमचं इमान राखतील का जी पक्षाशी एकनिष्ठ आहे, तुमच्याशी एकनिष्ठ आहे, पक्ष प्रमुखाशी एकनिष्ठ आहे, तुमच्या कामाशी एकनिष्ठ आहे, ते तुमचं इमान राखत. मला वाटतं ह्याच्यातली निवड तुम्हाला येणाऱ्या सात तारखेला करायची. मला दुसरं उदाहरण द्यायचंय की बरं झालं राणा पाटील, डॉक्टर पाटील तुमच्या गावा गावाचे रहिवासी नाही, नाहीतर सरपंच राणा पाटील, उपसरपंच अर्चनाताई पाटील, सदस्य मल्हार पाटील, तुम्ही नुसत्या सासरांच्या उचलायचं आहे. तसंच आहे, तुम्ही या तिकडे विचारा आमच्याकडे. मला सांगा, एकोणीसला माझ्या जागी चुकून जर राणा पाटील जर राणा पाटील खासदार झाले असते तर खालची विधानसभा कोण लढला असतो? आले का हितवर आले का? कशी सांगते गुलू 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 बोलती ती का? ओमराजे खासदार झाला, खालची विधानसभा कोण लढलो? कैलास पाटील. ओमराजेची बायको लढली नाही ना, ओमराजेचा भाऊ लढला नाही का? एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी तिथून आमदार झाला आणि अतिशय प्रामाणिकपणे उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे ते उभे आहेत. ओमराजेनं घराणेशाहीवर नुसतं भाषण केलं नाही, स्वतःच्या कृतीत आणून तुम्हाला दाखवलंय. म्हणून बांधवानो, तुम्हाला माणसं निवडायचे की सत्ता पिपासू वृत्तीनं तू घड्याळाकडे होऊ नका जा, हा निलगा असना पण लढव कोण? तूच. आणि आता त्यांच्या डॉक्टर पाटलाच्या सुनीला दिलं तर मग ते स्त्री शक्ती आहे, स्त्री शक्ती आहे. अरे एखाद्या गरीबाच्या लेकराला मुलीला दिला असतं तर मान्य केलं असतं स्त्री शक्ती आहे. ह्यांच्याच घराला काय कुंकू लागलंय का? गंमत बघा, श्रीमंत खासदाराच्या यादीत डॉक्टर पाटील वरचे. आता ताईनं निवडणूक लढवताना त्यांची इस्टेट जाहीर केली, त्याच्यात भानगड अशी झाली की तुमच्या अख्ख्या गावात सगळ्या महिलाचं मिळून जेवढं सोनं निघायचं नाही तेवढं सोनं एकट्या अर्चनाताई पाटलांच्या नावानं आहे. किती आहे माहिती आहे? साडेतीनशे तोळ्याच्या पुढं. हा ना कपाळावर तुम्ही आपण साडेतीन किलोच्या पुढं सोनं आहे. हे दाखविलेलं आहे, लपविलेलं किती असेल? हातरून टाकलेलं असते. होय, कांद्याची लागण चालू असते, रोजगार येऊन बसलेले असते, तर फुकट रोजगार चालू असते. तुम्हाला तवा डीपी बदलून दिल्यावर तुम्ही इसर चालू का कवा? बरं काय का असं तुमच्या हक्काचं एक कुठला तरी माणूस आहे की बाबा आपली अडचण पडली की आपण खडदिशी फोन लावावं, त्यांना आपली अडचण सोडवावी, आहे का नाही? बरं माझा फोन कुठं आहे? बँकेच्या बाहेर बी आहे, माझा नंबर तहसीलच्या बाहेर बी आहे, माझा नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे, माझा नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे, माझा नंबर एमएससीबी ऑफिसच्या बाहेर आहे. आणि बांधवानो, तो नंबर लागणारा आहे. सहसा लिहिलेले नंबर कवाच लागत नसते, ती शोसाठी असते. एकमेव ओमराजेचा नंबर आहे की ती लागणारा नंबर आहे. भले फोन नाही लागला तरी माघारी कॉल करून विचारतंय, बाबा काय नेमकं तुमचं काम होतं का? आता फक्त माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की उगा दहा ते बारा दिवस माझे प्रचाराला राहिले, आता सुद्धा माझ्या रुस्थिती आता फोन का उचली ना? अरे म्हणलं प्रचार करू का फोन उचलू? उगा बारा दिवस तरी सोडा की, बारा दिवस तरी सोडा की मला तुम्ही. मला वाटतंय ही प्रेम आहे तुमचं. माणसाला वाटतंय की दादा कुठल्या का कामात असणार पण मला बोलावं, माझा फोन उचलावा, माझे दोन शब्द माझं घराणं ऐकून घ्यावं, त्याच्यातून मार्ग काढावा. मला वाटतं ही सामान्य लोकांची भावना आहे. आज हे जे प्रेम मी मिळवलंय बांधवांनो, याच्यासाठी अखंडपणे पाच वर्ष मी खर्ची घातले. नाहीतर खासदार पाच वर्षानं उभारलेला जर गावात आला, आ आला का आता झाली का आमची सही, द्यायचं का मतदान, असं चालू होते. मी माझ्या मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही गावात गेलो तरी एकही माणूस तरी म्हणत नाही. कायम प्रेमानं स्वागत त्या ठिकाणी माझं होतंय आणि प्रेमानं माणसं जिंकायचं काम मी मागची पाच वर्ष केलं. आता सत्तेचा वापर करून काही मंडळी ईडीची शिव्याची भ्या दाखवून माणसं ताब्यात घ्यायचा प्रयत्न करते. मला तर असं कळालं सरपंचाची कामं सुद्धा अडवली जाते. तू भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतो, तुझं काम करून देतो. बाबांनो, ओमराजे असा खासदार होता, तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला त्यानं पक्ष विचारला नाही, तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला तुमची जात विचारली नाही, कुठल्याही आलेल्या माणसाला विचारलं नाही की तू मला मतदान टाकले का माझ्या विरोधात टाकले. मी कधीही विचारलं नाही की तुझं गाव मला प्लस आहे का मायनस आहे. बांधवानो, माझ्याकडे आलेला माणूस ज्यानं मला मतदान टाकलंय त्याचा बी मीच खासदार आहे, ज्यानं माझ्या विरोधात मतदान केलंय त्याचा बी मीच खासदार आहे. या भावनेचं मी काम करत आहे. माझं कुठलं पत्र लागलं, पुढच्या लोकांची काम करायची पद्धत सांगतो. ओम राजेकडे लागलेलं पत्र कुणाला तरी अडचण आली का का एकानं बी सांगावं, कधीच नाही अडचण आली. आता पुढची माणसाची कामाची पद्धत कशी आहे माहिती आहे का? तुम्ही जर गेला पुढच्या माणसाकडं, साहेब अमुक अमुक पत्र लागते, की पहिल्यांदा विचारते कोणत्या गावचा, मग गाव विचारल्यावर म्हणते प्लस राहिले का मायनस राहिले, तिथं आमचा पुढारी कोण आहे, त्या पुढाऱ्याची शिफारस आणा. मग तुम्ही यायचं, त्या पुढाऱ्याला इनवणी करायची, त्या पुढारी तुम्हाला तपासून घेतय. तुम्ही जर विरोधात काम केलं असेल तर तुमचा पुढाऱ्यानंच खाली काटा काढला म्हणून समजायचं, आणि मग सगळं तपासून त्याच्या पुढे येतंय. आणि त्यानं जर सांगितलं पुढाऱ्यानं की नाही नाही हे आपला माणूस आहे, जर काम करायला हरकत नाही, मग काम होतंय. आता मला तुम्हाला विचारायचंय, कुठलीही राजकीय भावना न ठेवता सगळ्याला समान मानून खासदार म्हणून त्याचं काम करणं आपलं कर्तव्य आहे असं म्हणून काम करणारा खासदार पाहिजे का आवड निवड सवड काढून काम करणारा खासदार पाहिजे, याचा निर्णय बांधवांनो तुम्ही घ्यायचा आहे. आज माझी अशी परिस्थिती आहे, खासदारासारखं वरून खालपस्तोर काही दिसत नाही.
तुम्हाला सांगतो, मला म्हणले हाताला धरलं, दादा तिकडे चला, तिकडे चला, दादा खांद्यावर हात टाकून फोटो काढा, फोटो काढा, दादा खाली बसा, खाली बसा, दादा घोड्यावर बसा, घोड्यावर बसा, दादा लग्नात थोडं नाचून दा नाचून चला, दादा आमच्याकडे अमुक कार्यक्रम आहे, इथं यावं लागतंय, निघाला दादा तिकडं. आपल्याला बोलायला भ्या वाटतंय गाव कुठलं? तुम्ही दुसऱ्या खासदाराला जर बोलायला गेलं तर पीएस चारला तुम्हाला उताना करून पालथं करून पाठवते. मग नेमकं कशासाठी पाहिजे? बरं, आपल्याला त्या खासदारकीचा काय मोठेपणा बी नाही. होय, सामान्य माणसाला खासदार आपल्या घरातला वाटला पाहिजे. आज ही एवढी माणसं माझ्या विरोधात किती माणसं आहेत माहिती आहे का तुम्हाला? पाच आमदार इडाना माळ रात्र दिन दिवसभर हिंडायला लागली ती माझ्या विरोधात मला पाडायसाठी. मला सांगा, तरी बी मी त्यांना जमू दिना गेले म्हणजे काय जादू असेल माझी? बाबानो, आपली नीतिमत्ता साफ होती, आपली नियत साफ होती, आपलं काम प्रामाणिक होतं, म्हणून परमेश्वर आपल्याला बरकत देते.